सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. मुंबई येथे भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात माजी महापौर स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या गटातील प्रथमेश कोठे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह भाजपा प्रवेश केला. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. या प्रवेशात माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्यासोबत स्थायी समितीचे माजी सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेविका कुमुद अंकारम, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, माजी नगरसेवक शशिकांत कैंची, माजी नगरसेविका मीरा गुर्रम, जोशी समाज शहराध्यक्ष युवराज सरवदे आदी अनेक पदाधिकारी सहभागी झाले. तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष अक्षय वाकसे, राष्ट्रवादी युवक शहर उत्तर सरचिटणीस तुषार पवार, परिवहन समितीचे माजी सदस्य परशुराम भिसे यांच्यासह संतोष सोमा, वासू एलदंडी, दिनेश गुर्रम, आकाश भोसले यांनी देखील भाजपात प्रवेश केला आहे.
भारतीय जनता पार्टीचा वंदे भारत माता की जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम. कामगारांचे चरण दोन टर्म कष्टकरी समाजात नगरसेवक,
दोनदा गेले तर मग काम.
हो, गरीब कष्टकरी कामगार. हे अक्षय वाकसे यांचे काकू महापौर आहेत, चार टर्म नगरसेवक होते, राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष होते.
राष्ट्रवादीचे युवक पण अध्यक्ष
जोशी समाजात मोठा संघटना आहे.
प्रथमेश सेकंड मित्र आहे.
हो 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 येस.
बी सी आहेत कामगार.
हा तुषार पवार युवक कार्यकर्ते, मोठं संघटना.
सगळ्या फोटो घ्या सगळं.
येस, हा हो, ते परिवहनला होते, परशुराम भिसे. हो, परिवहन सदस्य. वासू एलदंडी, हो, नगरसेवक आहे ते.
मस्त.
त्यांची मम्मी नगरसेवक आहे.
हे स्कार्फ दे बाबा इकडं.
दिनेश गुर्रम नगरसेवक.
स्कार्फ दे बाबा इकडं.
येस, आमचे पारिवारिक सदस्य आहेत, काकांचे अगदी राईट हँड होते संतोष सोमायकर.
सगळे एकत्र आहे.
आकाश.
हो.
या.